जय ड्राइवर एकता आज मैं सबको बताना चाहता हूँ ये जो काला कानून छोटी उसमें लोकसभा में पास किया गया है उसके बाद बड़ी सभा में पास करने की जो तैयारी चल रही है अगर ये पास हो गया तो हमारे जो ट्रक लाइन का जो धंधा है इनमें सत्ताईस परसेंट पहले ड्राइवर की कमी है उसके बाद ये हमारे ट्रक चलेंगे नहीं तो मैं खाली पूरे देश की जनता को ये संदेश देना चाहता हूँ कि खाली ड्राइवर ट्रक के नहीं है जो ऑटो चालक हैं टैक्सी ड्राइवर हैं बस पे जो ड्राइवर हैं जो भी व्हीकल चलाता है वो सब हमारे ड्राइवर भाई हैं जो व्हीकल के ऊपर स्टेयरिंग के ऊपर बैठ गया वो सब ड्राइवर हैं खाली ट्रक वालों का केस हड़ताल करने से कुछ होने वाला नहीं है और साथ में इन सब भाइयों को मिलना पड़ेगा हमारा सहयोग करो ऑटो वाले टैक्सी वाले बस वाले सब हमारा सहयोग करो अगर ये सब सहयोग करेंगे तो ड्राइवर भाई के जो खिलाफ जो कानून बना है हमारी जो सरकारने जो अमित शाह अमित शहाजीने मान्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जो काला कानून पास तुरंत वापस लेंगे और हमारी जीत होएगी आमची तीन त आमची मिटिंग झाली एकोणतीस तारखेला पूर्ण महाराष्ट्राची मिटिंग झाली महाराष्ट्राच्या मिटिंगमध्ये निर्णय झाला का सर्वात पहिले आपण सर्व जिल्हाधिकारी खासदार मुख्यमंत्री महोदय पंतप्रधान महोदय आणि गृहमंत्री अमित शहाजी यांना आपण एक तारखेला लेटर देऊ लेट, लेटर आपन, नी तरना आनी दी लेटर पाठवू आपण स्पीड पोस्टने त्यांना पाठवू आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊ ता त्याचप्रमाणे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना लेटर देऊन आलो आहे छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वांनी तसेच केले आहे आणि विरोध प्रदर्शन हा चालू आहे विरोध प्रदर्शन करण्याचं कारण हे आमच्या संघटनेने विरोध प्रदर्शन करण्याला आम्हाला भाग पडलेलं आहे कारण आमचे ड्रायव्हर स्वतः स्टेअरिंग सोडून जातात आहे सकाळी शिंदेपळचे टोल नाग्यावर दोनशे ते अडीचशे ड्रायव्हर स्टेरिंग सोडून आणि काम धंदे सोडून तिथे आलेले होते त्यावेळेस पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन तिथे आले चौधरी साहेब यांनी सर्वांनी सर्वांनी आम्हाला फोन केला आम्ही गेलो आम्ही सर्व ड्रायव्हरांना सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रकारचा धोका होणार नाही आणि आम्ही तुमच्या ह्या ह्या कायद्याच्या आम्ही विरोधात आहे त्याच्यासाठी आम्हाला काहीही करावं लागलं तरी पण चालेल आम्ही हा कायदा पास होऊन देणार नाही आम्ही त्यांना समजून सांगितलं रोडवर काहीही कृत्य करू नये र रस्ता था रस्ता अडवू नये हे सर्व त्यांना समजून सांगितलं आणि आम्ही सर्व ड्रायवरांना तेच आज पण सांगतो आहे पण फक्त सरकारला एकच एकच निवेदन करतो आहे का आज जर तुम्ही जर कधी वाहतूक व्यवसायाला जर गिनत नसाल तर सरकारला वाहतूक व्यवसायामधला एक बी माणूस एक बी ड्रायव्हर हा गिनणार नाही आणि सरकार पाडायची ताकद आमच्या वाहतूक व्यवसायामध्ये आहे सरकारला हीच फक्त चेतावणी आहे सरकारने याचा संज्ञान घ्यावा फक्त जय हिंद आज हा जो सरकारने काळा कायदा पास केलेला आहे हा कायदा कायदा नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूक संघटनेला मान्य नाही आहे आणि बरेचसे आमचे बस ड्रायव्हर जे आहे ते उद्या आमच्या लग्नाच्या फार मोठमोठ्या बुकिंग आहेत ते आज ते बस सोडून गेलेले आहेत त्यामुळे आम्ही रस्त्यावर जाणार नाही आम्ही गस गाडीवर जाणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करणार नाही त्याच्यामुळं मग उद्याची फार भयंकर परिस्थिती आमच्यावर अवलंबून आलेली आहे त्याच्यामुळं सरकारला मी विनंती करतो हा जो कायदा पास केलेला आहे हा कायदा तुम्ही लवकरात लवकर परत घ्या आणि सर्वांचे याच्यातून तुम्ही दिलासा द्या सर्वांना